परफेक्ट प्रॉपर्टी, योग्य सजेशन, सर्वोत्तम गुंतवणूक आणि बेस्ट सोल्युशन म्हणजेच मैत्री पार्क. शिवालय प्रॉपर्टीज घेऊन आले आहेत शिरूर शहरालगत तर्डोबाची वाडी गावठाणजवळ लोकवस्तीत PMRDA हद्दीमध्ये लगेच राहण्यायोग्य आणि इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असे 1 ते 11 गुंठ्यांचा भव्य प्रोजेक्ट म्हणजेच मैत्री पार्क. या प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: निसर्गरम्य परिसरात हा बंगलो प्लॉट्स प्रोजेक्ट असून या प्रोजेक्टला मेन एंट्रन्स इन आणि आउट गेट लावण्यात आलाय. प्रकल्पाअंतर्गत भव्य डांबरी रोड असून प्रत्येक प्लॉटला ग्रामपंचायत नळ कनेक्शन केलंय. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन, 24 तास लाईट कनेक्शनची सोय तसेच ट्रान्सफॉर्मरची सोय देखील करण्यात आली आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेमप्लेट तसेच परिपूर्ण ड्रेनेज लाईनची सुविधा असून या संपूर्ण प्रकल्पाला तार कंपाऊंड देखील करण्यात आलाय. तर या प्रोजेक्टपासून नामांकित शाळा जसे सिटी बोरा कॉलेज, ज्ञानगंगा इंटरनॅशनल स्कूल, त्याचप्रमाणे शिवतारा कृषी पर्यटन स्थळ, सुंदर सृष्टी, शिरूर मुख्य बाजारपेठ, शिरूर बसस्थानक, PMT bus stop, hospital, भाजी मार्केट अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर आहेत. तर मग वाट कसली पाहताय? आजच प्रोजेक्टला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा. साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता: गट नंबर 785/1, तर्डोबाची वाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9156906465 आणि 9960756465. धन्यवाद.